स्वागत आहे मित्रांनो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार. मस्त मी सकाळच्या नाश्त्याला खातोय पोहे. रविवारच्या आमच्या घरात रोज पोहे असतात, कारण की मला लय आवडतात. मस्त आता पोहे बिहे खाणार आणि बघणार. आपल्याला आज पार्टीला पण जायचं आहे बालाजीनगरला. दाखवतो तिथं गेल्यावर तुम्हाला पार्टीमध्ये काय काय होणार आहे. तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी केलाय ब्लॉग परत चालू. आत्ता चाललो आहे मी जेवायला. म्हणजे मी एकटा नाही चाललो, पप्पा पण आहे माझ्यासोबत. पप्पा आत्ता गेलेत फ्रेश व्हायला. मस्त आता फ्रेश होऊन आम्ही चालणार जेवायला. तिथं दाखवतो गेलो तुम्हाला काय काय आहे जेवायला. आता माशांना खायला पण टाकतो मी, कारण की आत्ता माशांना खायला टाकायचा टाईम झाला आहे. माशांना खायला हे असं माशांचं खायचं आहे बघा. हे असे मणी आहेत, टाकलंय मित्रांनो. तर मित्रांनो बघा, टाकले लगेच त्यांनी खायनं चालू पण केलंय बघा. हे दोन मासे आहेत आपल्याकडे. हा गोल्ड फिश आहे आणि हा मॉली आहे. ह्याचं नाव जॉय आहे आणि त्याचं नाव टॉय आहे. जॉय आणि टॉय. हा टॉय माझ्याकडं गेल्या 1-2 वर्षापासून आहे. कसे खातायत बघा, टाकल्या टाकल्या खाते. की माझ्या घराच्या बॅकग्राऊंडला हे नवीन दिसतो तुम्हाला, कारण की इथं पहिलं नारळाचं झाड होतं, ते काढले. तिथं आता हे मागवले. हे दिवाळीत मागवलेलं आपण, दिवाळीत लावले. आता ते माशांचं मला धुवायचं पण आहे, पण आज लय कटाळा आला होता मला. आता उद्या धुवू. आणि परवा आपल्याला RTOला पण जायचं आहे, कारण की माझ्या लायसन्सचे तिथं पेपर आहेत. मला तिथं गाडी चालवून दाखवायची. तिथला ब्लॉग पण दाखवतो मी तुम्हाला.
नाही ना?
मित्रांनो, केलाय ब्लॉग मी परत चालू. आता गाडीत बसलोय मी, चाललोय. पप्पा पुढे दुकानात थांबलेत. मस्त आईस्क्रीम घेतली आता. तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला कसा काय काय सीन आहे.
ब्लॉग केलाय चालू. पोचलोय आता, चाललोय वर.
अहो, गाडी लावायला जागा नाही.
चाललोय वर आता आम्ही. पोचलोय, दाखवतो तुम्हाला. पायऱ्यांवर आहे आता, चाललोय. दमला कुठं अजून वर. तर मित्रांनो, पोचलो आम्ही. हा आलाय परत माझ्या ब्लॉगमध्ये. काय म्हणायचं आहे तुला?
मी आता जेवण केलंय, आता चालतोय थोडा.
थोडा?
काय हा थोडा.
कुठं गेलता तू? कुठं गायब झालता?
अरे मी इथंच होतो, तू तू लेट आलाय.
इथं नाही म्हणत, पुढचं म्हणतो. अच्छा, दिवाळीत कुठं गेलता म्हणतोय?
गावाला गेलतो.
हा, तावरे कॉलनीत ब्लॉग बघितला होता माझा दिवाळीत?
बघितला.
तिथं पाहिजे होता तू. शिवांश असला घाबरत होता ना.
बघितला मी ब्लॉग.
100 सबस्क्रायबर झाले आपले.
माहिती.
61,000 व्ह्यूज गेलेत.
1K, 1Kच्या वर.
10K views गेलेत.
10K.
कसं वाटतंय?
चांगलं.
तर मित्रांनो, मला चांगलं वाटतंय.
गाईज, आम्ही आता आईस्क्रीम खातोय. तर आता आईस्क्रीम खातोय, तर हा बघा, हा हा कसं करतोय. याला सर्दी झाली तरी आईस्क्रीम खातोय आणि हा ह्यानी खायला पण सुरू केलंय आणि हा थांबत नाही.
तर मित्रांनो, या भाव हा माझा यश, ह्याला तर वागता तुम्ही. त्याला आज ब्लॉग चालू करायला दिलता मी, त्याने केलाय ब्लॉग. त्याला पण आता यूट्यूब चॅनल बनवायचंय. कशी आहे? ह्या दोघांना आईस्क्रीम बंद करायला सांगितली तरी खातायत. मी पण खातोय. तुम्हाला मगाशी माहिती होतं मी घेतलेली आईस्क्रीम. आता खाऊन झाले, तुम्हाला दाखवतो. केलाय परत चालू. इथं चाललाय मान. आणि तुला यायचंय का ब्लॉग? बोल, लाईक करा, सबस्क्राईब करा, बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा.
इकडे बघा. झाला की? झाला, झाला, झाला. ते काढते फोटोचं काम, ती काढते तुम्ही.
गेट टुगेदर चालू झालं. तुला दाखवतो. काय म्हणायचं तुला?
हे की कापायचं.
ही मला सोडून आली आहे सकाळी. ही सकाळी सोडून आली मला.
तिथे लेडीज तिकडे थांबा.
केक कापतायत आता.
तिकडे लेडीज थांबा सगळे जा. इकडे बघा, एक फोटो काढतो इकडे बघा.
तर मित्रांनो, केक कापायचं चाललंय. केक आहे.
इकडे बघा, इकडे.
इथं केक आहे मस्त की.
कापा. ए, टाळ्या वाजवा. कापा कोणी, त्यांचा हात धरा की तुम्ही.
केक कापलाय मित्रांनो.
नाही खायचं. बस बस. हे दे थोडा थोडा.
ते अन्न पांढरे त्याच्या.
थोडा थोडा दे. थांबा, आणतो तुम्ही.
केक कापून झालाय आमचा, आता चाललोय. कापून झालाय.
मस्त आहे.
बोल काय तरी.
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा आणि शेअर पण करा.
शेवट. तू या. तुला काय?
चॅनलला सबस्क्राईब करा.
अजून?
अजून काय, आता केक कापलाय आम्ही. अरे अरे, हे बघा, यांचे भांडणं चालू आहे.
भांडणं चालू त्यांची.
तिथे जाऊ दे.
भांडणं झालं आता. आता मी खातोय केक. यश काही थांबला नाही माझ्यासाठी, खाऊन घेतला त्यांनी केक. तो का कसा केक खातोय तो. मी पण खातो आता.
नाही झालं.
झाला का खाऊन?
हा, केक चांगला होता.
एकटा एकटा खातोय.
एकटा एकटा नाही खाल्ला मी, मला काय माहिती ब्लॉग चालू
हाय करा, हाय. फोटो काढतो ना.
चाललोय आता आम्ही घरी. ती दोघं पण चालले, त्यांनी जाणार यांच्या घरी आज. या बा, या खाली खाली.
तर आमची उद्या शाळा आहे, ह्याचं काय ब्लॉगिंग करत हा ना, ह्याचं काही नाही.
हा. बाय बाय करतायत मित्रांनो.
Bye bye.
अरे हो, किती वेळा बाय? त्यांची उद्या शाळा आहे, मला माहिती आहे, ते जाणार नाही तुझ्या.
जाणार आहे, जाणार आहे उद्या तर.
खरं का? बघू ना जातोय का, मला कळलं. तुझा डान्स बघायला येणार, त्याचा डान्स बघायला जाऊ मित्रांनो आपण.
अण्णा भाऊ साठेला आहे 11-12ला.
हा, 11-12 जाऊ तिथं ब्लॉग बघा.
आपण पण आलो आहे ब्लॉग मध्ये.
तर मित्रांनो, आपण चाललाय परत.
सबस्क्राईब करा, लाईक करा, सांगतो, शेअर पण करा.
हा.
सबस्क्राईब करा.
एवढी कुत्री का बघतोय? तर मित्रांनो, आमची गाडी आली आहे मागून, चाललोय आता आम्ही. तर चल.
एक लाईक करा, अजून एक सबस्क्राईब करा.
अजून.